तर अखेर सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे. बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. सुरेश धस यांचा कार्यकर्ता खोक्या अखेर गवसलाय. जो सतीश भोसले हा फरार होता त्याचा शोध बीड पोलिसांकडून घेतला जात होता. मात्र आता अखेर सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली आहे. बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी ही संयुक्त कारवाई सध्या केलेली आहे. त्यामुळे अखेर खोक्या भोसले हा अटकेत असल्याचं पाहायला मिळतंय. बुलढाणा जिल्ह्यातील एका व्यक्तीला सतीश भोसले यानं बॅटनं अमानुषपणे मारहाण केली होती आणि या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
क्या पूरी जानकारी है सर?
सतीश भोसले जिस दिन से हमने क्राइम रजिस्टर किया था उस दिन से वो फ़रार था. उसके पीछे हमारी पुलिस उसकी हर एक लोकेशन, हर एक उसके मूवमेंट पे हम पीछा कर रहे थे. फाइनली उसका पीछा करते करते हमारे को प्रयागराज में उसकी लोकेशन मिली और यूपी पुलिस के साथ कोऑर्डिनेशन में रह के हमने उसको प्रयागराज से अरेस्ट किया.
सर, क्या आगे की प्रोसेस होने वाली है?
अभी जो फ़िलहाल रिसेंटली हम लोगों ने टोटल 3 FIR register की हैं, जिसमें से 2 FIR Shirur Kasar police station में है, एक FIR Chaklamba police station के अंडर है, एक FIR forest act के तहत फॉरेस्ट डिपार्टमेंट ने दाखिल की है. तो उसको अरेस्ट करने के बाद इन सभी इन्वेस्टिगेशंस में उसको लिया जाएगा.
बीड में उसे कब लाया जाएगा?
बीड में अभी ट्रांजिट रिमांड की प्रोसीजर लेके कल या फिर परसों तक बीड में ला लिया जाएगा.
तर सतीश भोसले नेमका कोण आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सतीश भोसले हा बीडमधल्या शिरूर कासारचा रहिवासी आहे. मागील 5 वर्षांपासून तो राजकारणात सक्रिय आहे. भाजपच्या महाराष्ट्र राज्य भटके विमुक्त आघाडीचं पद त्याच्याकडे होतं. सतीश भोसलेवर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. अलीकडच्या काळात भोसलेची सुरेश धसांसोबत जवळीक देखील वाढलेली. सुरेश धसांचा कार्यकर्ता ओळख निर्माण झाल्यानं त्याचा शहरात दबदबाही वाढला. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, अखेर सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर सतीश भोसले विरोधात जे आहे ते शिरूर आणि चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते वेगवेगळे 3 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यानंतर त्या सतीश भोसलेचा एक व्हिडिओ जो आहे तो माध्यमांसमोर आला होता. एका व्यक्तीला जो आहे तो एका कुटुंबाला बॅटीने बेदमपणे मारहाण करण्याचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि त्यानंतर सतीश भोसले विरोधात गुन्हे दाखल झाले. त्यानंतर सतीश भोसले जो आहे तो त्या दिवसापासून फरार असल्याचा पाहायला मिळाला आहे. तर आज सतीश भोसले जो आहे तो प्रयागराजमध्ये असल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी पोलिसांना दिली होती.
त्यानंतर पोलिसांनी जे आहे ते बीड पोलीस आणि उत्तर प्रदेश पोलीस जे आहे दोघांनी मिळून प्रयागराजमध्ये संयुक्त पथक तयार करून त्या ठिकाणी सतीश भोसले यास ताब्यात घेतलेला आहे आणि सतीश भोसलेला उद्या सायंकाळपर्यंत जे आहे ते बीड शहरामध्ये आणले जाणार आहे. त्यानंतर त्याला शिऊर पोलीस ठाण्यामध्ये देखील दाखल केले जाणार आहे. कारण 2 दिवसापूर्वी जर पाहिलं गेलं तर सतीश भोसले याच्या घरावरती वन विभागाने कारवाई केली होती. त्यामध्ये काही जनावरांचं जे आहे ते वाळलेलं मांस, त्याचबरोबर गांजा देखील त्या ठिकाणी सापडला होता. त्यानंतर ही कारवाई जी आहे ती त्याच्या विरोधात करण्यात आलेली आहे. वन विभागाकडून देखील ही कारवाई करण्यात आलेली आहे. मात्र सतीश भोसले हा मागील 4 दिवसापासून फरार असल्यामुळे आता सतीश भोसले.
निश्चितच विजय, त्यामुळे या संदर्भातली माहिती आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. मात्र सध्या धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.